अंबरनाथमध्ये आज युवा सेनेचा युवा रंग महोत्सव पार पडला. या महोत्सवात डीजेच्या तालावर तरुणाईनं ठेका धरत धुळवड साजरी केली. माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजू वाळेकर, युवासेना कल्याण भिवंडी लोकसभा निरीक्षक आणि माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांनीही यावेळी तरुणाईसोबत ठेका धरला. अंबरनाथ पूर्वेच्या साई सेक्शनमधील अटल उद्यानात हा युवा रंग महोत्सव आयोजित करण्यात आला होता. यावेळी डीजे बिन्नी आणि डीजे सिम यांनी एकापेक्षा एक गाणी वाजवत उपस्थितांना ठेका धरायला भाग पाडलं. या कार्यक्रमाला तरुणाईने प्रचंड मोठा प्रतिसाद देत गर्दी केली होती. रेन डान्स, फूड स्टॉल्स यांचीही व्यवस्था यावेळी करण्यात आली होती. यावेळी या युवा रंग महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल निखिल वाळेकर यांनी उपस्थितांचे आभार मानले.
अंबरनाथमध्ये, अंबरनाथच्या पूर्व भागामध्ये आम्ही युवा रंग महोत्सव हा कार्यक्रम गेल्या वर्षी देखील ठेवला होता आणि यंदा देखील ठेवलेला आहे. आपण पाहत असाल या तरुणाईचा लहान मुलांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत इथे या तरुणाईने फार आनंद ते लुटत आहेत. रंगीबेरंगी कलरमध्ये, रंगामध्ये न्हावून जात आहेत आणि होळी हा संघ सणच उत्साहाचा, आनंदाचा असतो आणि तमाम अंबरनाथकर अंबरनाथच्या कानाकोपऱ्यामधून इथे येऊन आपल्याला नाचताना दिसतात. आम्ही इथे सर्वांसाठी फूड स्टॉल असतील, नॅचरल कलर्स असतील, लहान मुलांसाठी स्टॉल्स असतील, गेम्स असतील, त्याचप्रमाणे रेन डान्स असेल, महिलांसाठी Zumba with dance, fitness first या संकल्पनेतून लाडक्या बहिणींसाठी देखील आम्ही झुंबाचा इथे कार्यक्रम घेतला. अशा विविधतेने नटलेला हा युवा रंग महोत्सव याचं हे दुसरं वर्ष डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब आमचे खासदार आणि अरविंद वाळेकर साहेब आमचे शिवसेना शहर प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवासेना अंबरनाथच्या शहराच्या वतीनं माझे सर्व युवासेनेचे वरिष्ठ आणि युवासेनेचे अंबरनाथचे सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून हा भव्य दिव्य असा कार्यक्रम आपण इथे बघत आहात. दोन मिनिटाचा ब्रेक आहे, समोर रेन डान्स चालू आहे, फूड स्टॉल आहेत, सगळे विविध रंगाचे कलर आहेत. संपूर्ण अंबरनाथ तुम्हाला विविध रंगाने नटलेलं दिसतंय. काळा रंग तुम्हाला कुठेच दिसत नाहीये आणि असा रंग आपण इथे बघतो आहोत. अंबरनाथकरांना अशीच विविध रंगांची सवय, अंबरनाथकरांना विविध रंगीत विकास कामांची सवय. तर मी याच अनुषंगाने आजच्या होळीच्या दिवशी सर्व अंबरनाथकरांना अशाच चांगले रंगीबेरंगी विकास कामं या अंबरनाथ शहरामध्ये होत अशा शुभेच्छा देतो आणि आमच्याकडून, शिवसेनेकडून, वाळेकर परिवाराकडून या अंबरनाथसाठी असंच चांगलं करण्याचं आश्वासन मी या निमित्ताने आपल्याला सर्वांना देतो आणि होळीच्या देखील शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Bureau report, A B Fast news, Ambernath.